नमस्कार, Fast and best hawaman Andaaz या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. कोणत्या भागात ढगाळ हवामान आहे आणि कोणत्या भागातून रात्र गारटणार याचा थोडासा आढावा. सध्या परिस्थिती पाहता जत, विजयपूर, इंडी ह्या भागातून एक साधारण ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ही परिस्थिती साधारण क्वचित थेंबा पावसाची असण्याची शक्यता आहे. इकडे सावंतवाडी परिसर, निपाणीचा पश्चिम परिसरातून सुद्धा म्हणजे साधारण हलक्याशा थेंबा देणारे ढग निर्माण झालेले आहेत. आणि इकडे कर्नाटकामध्ये सुद्धा विजयपूर परत काही ठिकाणी उंचावरचे व काही हलके थेंबा देणारे ढग आहेत. इकडे पुढे अरबी समुद्रातून सुद्धा त्याची ढगांची श्रृंखला सुरू असताना दिसत आहे. सध्या चोवीस तासामध्ये कोणतीच वातावरण महाराष्ट्रामध्ये पावसाळी दिसत नाही आहे. तरी पण हे जे ढग जे तयार होणार होत आहेत ते वाऱ्याच्या प्रभावाखाली खाली म्हणजे स्थानिक वातावरण बनत आहे, जागोजागी बनताना दिसत आहे. एकंदरीत कोणत्याच भागात दक्षिण स ह्याच्यामध्ये पण कुठंच असं पावसाची शक्यता दाखवत नाहीत. का तर कोरडे हवामान जे आहे उत्तरेकडून जी सुरुवात झालेली आहे उत्तर ईशान्येकडून कोरड्या हवामानाचा प्रभाव असल्यामुळे हवामानाचा म्हणजे पावसाळी हवामान काय दर्शवत नाही, थंड हवामान वाढेल असे हे सगळं चिन्ह ब जमिनीलगतच्या वातावरण वातावरणावरून दिसत आहे. आणि उंचावरचे वातावरण पाहायला गेलं थोडा फरक दाखवतो, पण तेवढा काय फरक जाणवत नाही आहे असं दिसून येतं. दिवसा थोडंसं वाऱ्याची दिशा दक्षिण भागातून पूर्वेकडे असणार आहे आणि उत्तर भागातून साधारण ईशान्य कोपऱ्यातून असले म्हणजे असण्यासारखं वारा असणार आहे. एकंदरीत वाऱ्याची दिशा थोडीशी बदलणार आहे, कारण त्याचं उंचावरची जी चक्राकार स्थिती आहे सध्याला जोधपूर, कोटा, झाशी ह्या भागात ती गेलेली आहे आणि त्याच्यामुळं उंचावरचे ढग जे उंचावरचे जे वारे आहेत पूर्णतः चक्राकार स्थितीमध्ये वाहत आहेत. त्यामुळे जमिनीच्या वाऱ्याचा थोडासा वेग वाढण्याची शक्यता वाटते. एकंदरीत हा वाऱ्यांचा प्रभाव साधारण कर्नाटकच्या भागातून जास्त दिसून येत आहे, जेणेकरून त्या भागातून ढगाळ हवामान परिस्थिती व्हायची चिन्हे दिसत आहेत. का तर ते बंगालच्या उपसागरातून जा बाष्प घेऊन येताना दिसत आहेत. साधारण झाशी, कोटा ह्या परिस्थितीत ती चक्राकार स्थिती आहे, त्यामुळे थंडीचा प्रवाह उत्तर भागातून जास्त वाढणार आहे. ढगांचा विचार करायला गेला तर महाराष्ट्रामध्ये द ज तसे पावसाचे ढग खाली दक्षिण साईडला थोडेसे आहेत, पण एकदम असे मुसळधार किंवा चांगले तीव्र असे पावसाचे ढग काय दिसून येत नाहीत. समुद्रातून सुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि इकडे बेळगाव हैदराबादच्या पट्ट्यामध्ये साधारण उंचावरचे ढग व ढगाळ हवामान उद्या दाखवेल, उद्या जाणवेल असं ते मॉडेल दर्शवत आहे. हे साधारण उद्याच्या दुपारचं इमेज दाखवत आहे. मुंबई, जालना, नागपूर ह्याही हाही पट्टा, छत्रपती संभाजीनगर म्हणा, सोलापूर, नांदेड, सांगली, जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागातून उंचावरचे ढग येण्याची शक्यता आहे. तसा पावसाचा जोर पाहायला गेलं तर समुद्रातून ते पण दक्षिण हिंद महासागर ह्यातून आहेत, म्हणजे त्या आपण त्या पावसाचा आपल्या काय भागावरती कुठलाच परिणाम होत नाही. फक्त चक्राकार स्थितीमुळे जे वातावरण थंड झालेलं आहे ते उत्तर भागातून जास्त तीव्र झालेलं आहे. नऊ दहा सेल्सिअस तापमान भा महाराष्ट्राच्या उत्तर भागातून येत आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये दहा ते बारा सेल्सिअस उत्तर भागातून असणारे तापमान आणि मध्य भागातसुद्धा दहा बारा सेल्सिअस ते पंधरा सेल्सिअसपर्यंत तापमान राहील असं दिसतं आहे. पश्चिम भागातून सोळा सतरा सेल्सिअस तापमान राहील असं दिसत आहे. आणि सांगली, सोलापूर हा जे दक्षिण पट्टा आहे पंधरा ते सोळा सेल्सिअस तापमान राहील असं दिसत आहे. दिवसाचं जे वातावरण पाहायला गेलं तर दिवसाचं वातावरण जळगाव ह्या भागातून पाहायला गेलं तर बऱ्यापैकी चांगलं म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता दाखवत आहे. एकंदरीत तापमान थोडंसं उद्या कमी दाखवते, पण जागोजागी किनारपट्टी, प अरबी समुद्राची किनारपट्टी जी आहे ते सा तापमान जास्त दाखवत आहे. अशाच प्रकारचे नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. धन्यवाद.